सध्या बिग बॉस मराठी सोशल मीडियावर खूपच चर्चेत आहे. बिग बॉस मराठीचा नवा सीझन सुरू झाला की बिग बॉस मराठीचे जुने स्पर्धकही चर्चेत येतात. त्यांच्या प्रतिक्रिया, मुलाखती आणि त्यांची मतं ते सोशल मीडियावर खूप ॲक्टिव्हपणे मांडत असतात. मेघा धाडे असो किंवा सुरेखा कुडची, अमृता देशमुखपासून अनेक मराठी अभिनेत्रींनी आपली मतं बिग बॉस मराठी 5 मधल्या जानवी आणि निकीवर खूप ठामपणे मांडली आहेत. सध्या बिग बॉसमधला आणखीन एक अभिनेता सोशल मीडियावर चांगला चर्चेत आलाय, पण आपल्या मतामुळे नाही तर त्याची खालावलेली तब्येत पाहून अनेकांना गहिवरून आलं आहे. नुकताच त्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर चर्चेत आहे. त्यामध्ये त्याची तब्येत पाहून चाहत्यांनी त्याच्याबद्दल काळजी व्यक्त केली आहे. एवढा बारीक का झालास, तब्येत का खराब झाली, असे अनेक प्रश्न त्याच्या चाहत्यांनी काळजीपोटी विचारलेत. त्याच्या प्रकृतीबद्दल अनेकांनी काळजी व्यक्त केली आहे. हा अभिनेता आहे sushant shelar. सुशांतला आपण बिग बॉस मराठीच्या पहिल्या सीझनमध्ये पाहिलं आहे. सुशांतचा हा फोटो बघितल्यावर सुशांतची तब्येत एवढी का खालावली असा प्रश्न तुम्हालाही पडला असेल. सुशांत खूपच बारीक झाला आहे. सुशांतला आपण बिग बॉस मराठी व्यतिरिक्त देऊळ बंद, दुनियादारी, मोकळा श्वास, अंड्याचा फंडा, क्लासमेट, मॅटर, विजेता यांसारख्या चित्रपटांमध्ये पाहिलं आहे. गेली अनेक वर्ष तो अभिनय क्षेत्रापासून दूर असला तरी तो राजकारणाची धुरा सांभाळताना दिसतोय. तो एकनाथ शिंदे गटाच्या शिवसेना पक्षाच्या चित्रपट सेनेचा अध्यक्ष आहे. पण सध्या त्याची खालावलेली परिस्थिती बघता अनेकांना आश्चर्याचा धक्का बसलाय. तर मग सुशांतचा तुम्हाला आवडलेला चित्रपट कोणता आहे कमेंटमध्ये सांगा. सोबतच तुम्ही त्याचे चाहते असाल आणि त्याच्याबद्दल काळजी व्यक्त करू इच्छिता तर कमेंट नक्की करा आणि SB Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.